याच्यामध्ये राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी यांची युती झालेली आहे आणि पक्षीय बलाबल पाहता आमचे एकंदरीत 52 सीट्स यामध्ये आहेत आणि त्यामुळं जो अधिकार आज जो क्लेम आहे तो राष्ट्रवादीचा राहणार आहे आणि त्यांचा महापौर युतीचाच महापौर, पण तो राष्ट्रवादीचा होणार आहे. आपण गेले अनेक वर्ष पाहतो की हा मतदारसंघ हा तशा अर्थानं ओबीसीचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो आणि म्हणून यावेळेस जर आरक्षण जर ओबीसीचं जर पडलेलं असेल तर या महापौर पदासाठी मूळ ओबीसी जो असेल त्याला ही संधी प्राप्त झाली पाहिजेत असं माझं मत आहे. एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून, नेता म्हणून मला माझी अशी भूमिका असेल की एक सामंजस्याने हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे आणि त्यामध्ये प्राधान्यक्रमानं मूळ ओबीसींना प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.